नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या हळदीचं झटपट होणारं आणि अतिशय चविष्ट व पौष्टिक लोणचं कसं तयार करायचं तेही झटपट, हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. हळदीचं लोणचं बनवायला दोनशे ग्रॅम ओली हळद घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम ते साठ ग्रॅम आलं घेतलेलं आहे आणि आठ दहा मिरची, तर ती फिकी मिरची घेतलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्ही अद्रक आणि हळदीची साल काढा, त्यानंतर मिरची, आलं आणि हळद स्वच्छ धुवून काढा आणि एखाद्या कपड्यावरती टाकून ती स्वच्छ कोरडं करून घ्या, म्हणजे व्यवस्थित पुसून घ्या. मिरची, अद्रक आणि आलं व्यवस्थित सुकलेलं आहे, म्हणजेच कोरडं झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही आलं हळद किसून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे बारीक कापून घेऊ शकता. तर बघा, मिरचीचे मी एवढे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे आणि आलं आणि हळद बारीक कापूनच घेत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आलं आणि हळद मी बारीक कापून घेणार आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओली हळद विकायला असते, तर ही ओली हळद आपण खायला पाहिजे. तसं तर आपण प्रत्येक भाजीमध्ये आपली पावडर हळद जी असते ती टाकत असतो, त्याचप्रमाणे आपण हळदीचं दूधसुद्धा घेतो, परंतु काही कालावधीमध्ये आपल्याला ओली हळदसुद्धा विकायला मिळते, बाजारामध्ये अवेलेबल असते. तर ती पण आपण आणून त्याचा उपयोग करू शकता आणि आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करू शकता, कारण ही बहुगुणी आहे. तर त्याचे फायदे काय आहेत तर ते आपण शॉर्टकटमध्ये जाणून घेऊ. तर बघा, कच्ची हळद सांधेदुखी कमी करते. कच्ची हळद शरीराच्या नैसर्गिक पेशी नष्ट करणारे फ्री रेडिकल्स जे आहेत ते देखील काढून टाकते. कच्च्या हळदीच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती आपली मजबूत होते. तसेच कच्ची हळद खाल्ल्यावर सर्दी, पडसे, खोकला आणि ताप हेही रोखण्यास मदत होते. ओली हळद जर आपण आहारामध्ये वापरली तर आपली भूक वाढते, पोट साफ होते. हळदीच्या वापरामुळे जुलाबसुद्धा थांबतात. याशिवाय हळद ही आपल्या जेवणाची रुची वाढवणारी आहे. तर बघा, मिरची, अद्रक आणि हळद कापून झालेली आहे. तर आता आपण लोणचं तयार करायला घेऊ. तर आता मी एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. तसेच पाच सहा लवंग, आठ दहा मिरे आणि अर्धा चमचा कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी, जर नसेल तर मोहरी घ्यायची, पाव चमचा हिंग. हे साहित्य आपल्याला तडक्यासाठी लागणार आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण मिरे लवंग आणि कलौंजी टाकलेली आहे. जर तुमच्याकडे कलौंजी नसेल तर तुम्ही मोहरी घ्या. त्यानंतर आता आपण हिंग टाकलेलं आहे आणि मस्त तडतडल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला या मिश्रणावरती ओतायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता आपण या मिश्रणावरती एक चमचा मीठ टाकणार आहोत. त्यानंतर एका लिंबाचा रस टाकणार आहोत. तेलामध्ये बोट बुडवून बघायचं, पूर्णपणे आपल्या हाताला तेल थंड झाल्यानंतरच या मिश्रणावरती आपल्याला तेल टाकायचं आहे. अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आज जर तुम्ही हे लोणचं बनवलं तर उद्या लगेच तुम्ही लोणचं खायला घेऊ शकता. फक्त मीठ आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण जेवढं मीठ जास्त घेतलं तेवढं हे लोणचं टिकते. जर मीठ कमी घेतलं तरी हरकत नाही, तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये हे लोणचं तयार करा. आता बघा, आपलं जे तेल आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण या मिश्रणावरती ओतत आहोत. सर्व जिन्नस जे आहे ते मस्त एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. त्यानंतर काचाच्या बॉटलमध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे. आणखी हळदीचे उपयोग सांगितले तर बघा, चेहऱ्यावरती जर पिंपल्स असतील तर ओली हळद बारीक करून चेहऱ्यावरती लेप लावता येते. खोकला येत असल्यास ओल्या हळदीचा रस व मध चाटावा. ओली हळद नेहमी आहारामध्ये जर वापरले तर मधुमेह होण्यास प्रतिबंध निर्माण होतो. आपल्याला माहीतच आहे का हळदीमध्ये अँटीसेप्टिक हे गुण भरपूर असतात, त्यामुळे शरीरातील बुरशी होणारे जे संक्रमण आहे ते हे ओली हळद काढून टाकते. लोणचं मस्त मिक्स करून झालेलं आहे. आता मी काचेच्या बॉटलमध्ये हे भरून ठेवणार आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.